इथं आम्ही अर्धा झाला गाडी चालू करता, गाडी काय चालू होईतच नाही. छोटू छोटू रायदाला घरून बोलवला आहे, तर तो आला आपली स्कूटी घेऊन.
मी आले.
तर आम्ही अर्धा रोड असंच होतं, चालू होतं. मॅक्स होता, मी मनीषा. हो.
अरे पहिले ए थांब, असं कर.
कधी कधी असं गाडी सनी इकडून तिकडून.
गाडी केली गरम मी हा? आणि
पण याला चालू नाही झाली.
हो.
मला बोलला पहिल्या ह्याच्यात चालू करा, पहिल्या ह्याच्यात. शब्द बघितला, शब्द पहिल्या ह्याच्यात.
बघा मित्र, चालेल चालेल करताय. पहिला चालू झाली मग.
पहिल्या ह्याच्यात चालू.
पहिला चालू होते घुसाला.
मारे धक्का मार चल.
चल चालू होईल बघ, होईल बघ.
ए इथं धक्का मारा. बॅक कर रे बॉल असा.
ए रे बाबा, तो गेला कुठं?
सनी आणि तो रायदा गेला गाडीच्या मागे धावत धावत. तर आपण
अरे गेले पेनला. चल चल, चालू गाडी काढ. चल चल.
चल, त्यांचा ते गेले डायरेक्ट पेनला.
चल, चल, बस, बस, बस बस गाडी बस चल.
आपण पेनला चला आता पेनला इतर आपण मग.
चल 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 राजा, चल.
ते रायदा पुढे गेले.
आज गेला आहे ना बहुतेक पेनला. बरं बघू ते गाडी बिडी बंद पडले रस्त्यात. चल चल चल. अरे आवडते तिथं काय.
तर मित्रांनो, आम्ही चाललो पेनला. तर आज ती सनीची गाडी ती आरोप आहे, तुम्ही ब्लॉग मध्ये घेतली नाही गाडीला आपण. ती गाडी आम्ही चालू करत होतो म्हणून चालू झालीच नाही. ते टोक मध्ये गेली, तो काय पुढे गाडी घेऊन तो चालू आहे, गाडी चालते. तर आता चाललो पेनला. तर आज काय कसं एक्सपिरियन्स काय गाडीवरचा?
काय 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 बोललो?
एक्सप्रेस गाडीवरचा.
हा, नुसता गाडी घाण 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 करतोय तो, पण गाडी काय चालू झाली नाही. जो अर्धा पाऊन तास त्या गाडी मागत, गाडीच मागत. ए रायता, गाडीचा आवाज दे रे. हा.
अरे कधी मी धावलो नाही, पण गाडी चालू करता इतका धावलो मी.
हो. आणि आम्ही कुठली गाडी आणली का मित्रांनो?
बघा कुठली गाडी.
रायदाची गाडी आणली. ड्रायव्हर आमचा.
<laughs>
या. एकदम अच्छी लोक.
कधी धावलो नाही, पण इतक्या गाडी धावलो.
हो, कधी मी जवळजवळ मी अर्धा त्या गाडी धक्काच मारतोय, पण मी गाडी काय चालू होत होती होई.
आता त्यामुळे सनी आता आम्हाला सनी आता आलाय, गाडी चालू केली म्हणून असं.
पण रायदाला गाडी होतो एकदम सूट होते, एकदम ओझे वाटे ओझे. मित्रांनो, गाडी जास्त फास्ट मारू नका का आपल्या रोड धावतेच्या रोडला त्या दिवशी दोन ऍक्सिडेंट झाले. एक तर वर्ग होता, तो जाग्याच ऑफ झाला आणि दुसरा होता.
म्हणून मी गाडी फास्ट आलो.
हा?
म्हणून मी गाडी फास्ट आलो.
काय? हा, म्हणून आम्ही गाडी कुठे आणली का?
कुठली काय आणली?
कुठे आणली?
चार टायर तिला.
आणि दुसरा होता तो AG5 म्हणून इथं आहे, त्या डाय ठोकला तर त्या पायावरून गाडी गेली, त्या दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले.
तिला चार टायर आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
हँगा झाला तो बाई. म्हणून मित्रांनो, जास्त गाडी फास्ट मारू नका, आपली हाय लिमिट ती चालवा.
मग
5 मिनिटं उशिरा जात काय नाही, काय होत नाही. आयटम गावले पळून जायत नाही. मग तुला वाटतंय?
बरोबर आहे. म्हणून आम्ही चार टायरवाली सायकल आणली, गाडी आणली.
हो, 4 टायर गाडी आणली.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
सायकल आणलं, सायकल चालवाली.
आमची गाडी काही लवकर
गेला राज पुढे, राज कुठे गेला, कुठे गेला? चला पुढे जाऊ आणि
बहुतेक गेला. पुढे गेला आणि गाडी बंद पडली वाटतं.
नाही नाही, गाडी चालू आहे. आता पुढे बघू मित्रांनो. Bye bye. अच्छा, काय झालं अप्पा? तर मित्रांनो, रायदा आता आला, आपल्या सोबत आलाय.
मी गेअर टाकले दोन
घाबरतोय, फास्ट केली का?
गाडी
जेवढी तापल तेवढी ती चालेल.
हा, गाडी पेट्रोल कमी आहे 100%.
अरे पेट्रोल पेट्रोलची कमी नाही हिला, पेट्रोलची कमी नाही.
हँग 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 नुसती गाडी हँग हँग करते. आता आपण जाऊ पुढं मित्रांनो. आहे सांगतोय
पप्पा स्वतः सनीचा पेट्रोल पंपात कामाला आहे.
तो कसला गेला तो बघ. मजाच करतोय तो पोरगा, जीवाची मजाच करतो. गाडी भेटले, गाडीत पेट्रोल आहे नाही, पेट्रोल फुल, तर पोरगा मजाच करतो जीवाची. कधी गाडी चालवत ना अशी गाडी चालवते तो.
अरे मग ही गाडी तिकडे का चालले? ही गाडी तिकडे चालले.
मित्रांनो, गाड्या कुठे आणले? आता आपली युनिकॉर्न नाही आणली, ते राजाची गाडी आणली. रोडवरच आपण तर पेनला आलो आणि आपण डायरेक्ट प्लॅन चेंज केला. राजा ते सोडा पिऊ. आता आपण सोडा प्यायला झालो. खूप सोडा नाव का रे त्या?
सोडा.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
सोडा. हा, ते बघू सोडा कुठला पियाचा. सोडा कुठं भेटेल पेन मध्ये? चला. म्हणजे तुला हा टनचा सीन आठवत आहे काय मित्रांनो? एकदा गणपती, गणपती ना एकदा. हा, गणपती.
प्रथमेश बोडकरला गाडी शिकवत होतो.
नाही नाही, इशाला आम्ही गणपतीकडे आलेलो, कपडे घालायला आलतो. त्या नाव काय ते सिद्धिविनायक. सिद्धिविनायकला कपडे घालायला आलतो आम्ही. तर मी सुरेख रायचा घालतो नाही, मी मनीषदा आणि सुरेख घालतो. तर आम्ही मस्त नाश्ता बिष्टा केला आणि दिलपाल कडून मस्त
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
घेतले, पाणीपुरी घेतली. हा, पाणीपुरी घेतली. तर
पाणीपुरी नाही, समोसा हे होता आपला, हे पकोडे होते.
हा, पकोडे होते.
पकोडे होते आणि पकोड्याची लाल चटणी होती. तर
हा, चटणी एक्स्ट्रा घेतलेली. तर झाला, आम्ही कपडे घेतले बितले आणि टर्न मारत, टर्न मारता तिकडून एक बाईक बसवाला जोरात हॉर्न दिला. तर महिन्याचा टर्न बसलाच नाही, पाय खाली पोहोचलाच नाही.
आणि गाडी घेऊन पडलो
पोहोचला गाडी सगळं ती खाली बसलो, पडलो.
आणि पडलो तर पडलो आणि पडलो तर पडलो, तर खाली पत्तू पडला आणि खाली लाल चटणी पडली.
हा, थांब. हो, पडलो पडलो.
घाबरलो, बोललो पत्तू पडला, पत्तूची चटणी पण पडली खाली.
तर
नहीं, अभी और सुनिए।
असं वाटला की डोक्यात फुटला जा, वाटलं म्हणजे डोक्यात फुटला, एवढा हे झाला विषय बेकार.
मला
पण काय नाही.
चटणी नंतर बघते तर चायनीज चटणी होती.
तर रायदाचा फोन आलाय. बोल बच्ची.
कुठे गेले विचार? गाडीचा आवाज पण येतो आता.
कुठं म्हणजे इथं आपल्या आईस्क्रीम वाली तिथं.
कुठला सोडा गेले? कोलीवाडीत गेले का?
अरे तो आपला गुरुपा. हा, मी कुठं?
काय विचार ना कुठं आलो इथं राज बोलते इथे सोडावं आणि राज कुठे गेला निघून काय माहिती. मला वाटलं आयला गाडी माझी गायब झाली.
हो
हे बघ, इकडे आले बघ.
हा, हे आले आले.
ए कुठं जायचं आहे? अरे जरा सिनेमॅटिक घ्यायला गेलो आम्ही यायला इथं.
अरे सिनेमॅटिक सोड, आता सिनेमॅटिक पण घ्यायला गेलता कॅमेरा गाडी इकडून आला नाही ना, इकडे आला बघितलं नाही का तिकडे गेला.
गाडी बंद कुठे आता कुठे आता?
गाडी लावतो. सोडा पिऊया, सोडा पिऊन नंतर
तर या सोडा पिऊ. तर प्लॅन परत चेंज. आता राजधानी सोडा पैसे मी तो भरणार आहे आणि आईस्क्रीमचे पैसे भरणार आहे सनी. सनीची रिॲक्शन, सनी रिॲक्शन सनी लाजला लाजला सनी.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
तर ते इकडे आहेत तो पैसे आहेत, पण तो बोलतोय मी ATM वापरतो.
लाजा विजत नाही, लाजा विजत नाही, समजलं काय?
तो बोलतोय मी ATM वापरतो.
धक्का मारून
अरे हा तर म्हणजे वाला सांगा मागू. अरे आईस्क्रीम खायला वाला सांगा कुठे? अरे काय
सीताफळ काय बोल, आईस्क्रीम का शेक?
मित्रांनो, राजदा स्पॉन्सर आहे तर घ्या पुढचा पुढं.
सीताफळ
काय मागू?
सीताफळ शेक आहे ना?
हा?
सीताफळ शेक आहे ना?
सीताफळ शेक नको, वेगळा मागू आता. दरवेळी कंटाळा येतो.
सीताभिषेक कधी खाल्ला आपण?
ते दोनदा दोन तीन वेळा खाल्ला.
दुसरं काय मामा?
सीताला आईस्क्रीम माहिती.
सीताफळ शेक पण खाल्ला.
दुसरं काय?
लास्ट टाइम तर आपण खाऊन गेलो इथून.
शेक कुठला आहे? शेक शेख चिल्ली,
सीताफळ शेक आहे आपला,
शेख दुबईचा आहे.
शेख चिल्ली.
स्ट्रॉबेरी शेक आहे, मँगो
शेख दुबईचा आहे. खाशील?
माझा
शेक आहे.
ए थांब ना, काय बोलतात बघ ना.
शेक भेट, माझा शेक भेटत नाही.
सांगू काय?
हे
हे आती मर्दे
पाडला असतं ना, वास आला मला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा चिट मारला.
आईस्क्रीम सांगू सीताफळ?
शेक कुठला आहे?
हा चालेल.
सीताफळ आईस्क्रीम
शेक कुठला आहे?
पाच जण आहेत इथे. हा पाचच जण आहेत.
शेख
हा पाच सीताफळ.
पण पाडलाच ना. वास आला
हा बादला
दुसरा
काका ऑर्डर,
राजा,
मामा दुसरा काय देऊ नको
काका
राजा चहा देऊ
त्याचा पैसे तो देईल.
नाही, काका नाही, मामा मामा ऑर्डर घ्यायला आला आणि पाडलाच लय वास आलाय तो.
राजा.
मी चाललो गाडी घेऊन.
लय घाण. जाऊ दे आता, काय खातो आम्ही आईस्क्रीम नंतर बोलू काय असं ते.
मित्रांनो, आता आम्ही परवा चाललो.
मला काय ना परत परत मला हे मला माहिती हारणार आहे.
नाही नाही येऊ नकोस.
मी बोललो असा परवा चाललो
राज काय तुझा म्हणणं काय बरं? तू
याला आम्ही खेळायला घेणार नाही.
घेतला तर
हा
मी आता मित्रांनो, आता
अरे घ्यायला घेऊन उपयोग आहे काय?
हुकमी आहेत का?
घेतला त्याचा विशाल पिस्ता बाहेर.
हा हुकमी आहे काय?
विशाल विशाल काय तिसरा काढला तर बोल.
हा बघ
बघू हवे इथं बोल, इथं बघून बोल, कॅमेरा बघून बोल.
हा विशाल काय नाव काय का?
हा विशाल.
विशाल घे.
विशाल बोंडकर.
विशाल तिसरा वाजून घे.
हा आणि जर विकेट काढलीस मग?
हा आईस्क्रीम माझ्याकडून चालला संध्याकाळी
अरे एक वर्षाला आईस्क्रीम देत आहे
आईस्क्रीम नाही, तो रिवो कडून न्यायचेत ना, मग तो रिवोचा बॉक्स दिलतो.
मला ब्रिजर पाहिजे पण ब्रिजरचा बॉक्स.
हा मग ब्रेझरचा बॉक्स.
दिला चल.
मला.
आणि जर काढली
सिद्धू बघू काय बोललाय.
हा मग माझ्याकडनं तुला काय पाहिजे तो
मग दोन ब्रिजरचे बॉक्स.
मित्रांनो आता चॅलेंज केलाय प्रथमेश भोंडकरनी की कोणतरी आहे विशाल बोंडकर का गायकर का
मालदीव मालदीव मालदीवचा
तो त्याची जर विकेट घेतली तर साकोसकर आहे का?
साकोसकर.
हा, साकोसकर. त्याची जर विकेट वगैरे घेतली तर प्रथमेश बोंडकर ब्रिजरचा बॉक्स येणार आहे किंवा रिओचा बॉक्स.
देणार आहे, देणार आहे आम्ही.
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं।
कमिटी आहे.
ठीक आहे, ठीक आहे, बघू.
आपण आपली नोंदणी आहे.
हा, इथं कमिटी बसली, तर एवढ्याच लोकांचं ठरलं आहे. चिनू पण आहे इथं, म्हणजे लगेच समजेल.
आमच्या दोघांकडे वाया आहेत, अंपायर आम्ही आहोत.
हा, आणि आहेत ना इकडे का अध्यक्ष पण आहेत धावटे गावचे क्रिकेट संघाचे अध्यक्ष राज कायंकर.
अध्यक्ष नसीब अध्यक्ष म्हणून सांगितलं.
राज कायंकर. हा,
आमचे गावचे अध्यक्ष आहेत, गावचे ग्रामपंचायत, गावाचे ग्रामपंचायत अध्यक्ष.
गावचे ना क्रिकेटचे कसले ग्रामपंचायतीचे, ग्रामपंचायत अध्यक्ष राज कायंकर.
हो, आणि सगळे
मस्त हे मागवले सीताफळ आईस्क्रीम. हे बिया काढून दिलात ना?
तिथं बोले हे बघ काय मामा चावून दिले काठी.
बिया नाही, बिया खायच्या.
ए मामाची बांधव टाकून
हॅपी बर्थ.
देव पाठीत बघ.
समजलं ना मामा?
बोलू नको, परत वास येतो त्याला गमांग एकदम.
आहे. मित्रांनो, ही पार्टी माहिती आहे कसली?
येतानाच मच्छी खाल्ली.
काय त्याला काय
हा हा समज तसेच बरोबर आहे.
आहे काय आहे?
ते असं घेतो थांब ना, तिला पैसे
काय काय
ही पार्टी आहे कसली आहे?
हा
चहा भरणार आहे.
ते त्याचे भरणार आहे. मी तर बाबा आज ड्रायव्हर म्हणून आले, माझं काय आज हेच नाही, ड्रायव्हर म्हणून आले.
मी पण ड्रायव्हरच होतो गाडी चालवणारा.
मी झोपलेलो, मला उठून आणला राजाने.
रातची सनीची गाडी चालू होत नव्हती, तर चालू करता करता आम्ही पेनला आलो.
मी हेल्पर आहे, हेल्पर.
गाडी ढकलत ढकलत पेनला आलो. तर आता तिथं एवढा घाम घालाय, तर बोलते ठीक आहे चल, सनी बोलते चल आईस्क्रीम घालतो. आता बोल मग असतोच का दे दा नक्की ना, हा, ठीक आहे ठीक आहे, बोलतो चल.
देऊ ना, देते ना बोललो.
आता आता खातो आईस्क्रीम, आता विसरून
म्हणजे
आईस्क्रीम पण किती वाले आहे
जाईल. ए चमचा दे, हा म्हणजे
हा
मित्रांनो, एक आईस्क्रीम माहिती किती आहे?
चमचा गायब आहे.
काय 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 आईस्क्रीम
एक आईस्क्रीम त्याला मला घेतच नाही.
हा
घे, गेला घे
ए नाही, सेम फ्लेवर आहे.
बघू तुझी कशी चव आहे.
बघू थांब, चमचा दे ना.
नाही नाही, सेम फ्लेवर आहे.
ए काका, काका नको बोलू, काका नको बोलू, मामा नको बोलू, मामा नको बोलू.
हे नाही कोणा मामा
तू आणला
दादा दादा चमचा दे.
काका. नको
पिस्ता कोणी पाडला?
खोबऱ्यात
गाडीचा
कोणी? पत्नी.
गाडीचा नाही, पण तुझा बिष्टा मारला.
अक्षय गोले,
अक्षय गोल्यांनी हो रे, मी पण बघितले का हायलाइट्स. काय मग बोलते की हा एटोनाडीचा बॅट्समॅन बोलते अक्षय गोले ना.
एटवणेवाडीचा बॅट्समॅन,
हा
23 धावा मारल्या.
भावा, रिवेंज 100% येणार.
काय
अरे कहना क्या चाहते हो?
बोला, काय बोला
काय बोला, काय घ्या ना
काय नाही भावांनो, दातात जीभ अडकली त्याची.
रिवेंज बदला.
रिवेंज.
म्हणजे काय?
रिवेंज.
राजला आला मम्मीचा फोन, बोलते गाडीचा आवाज काय एवढा येत होता.
अरे नाही, गाडी बरोबर पेट्रोल तिचं सनीचं हे पेट्रोल संपत नाही ना गाडीतला.
आले आले. ए मम्मीचा फोन आला, मम्मी बोलते
कोण आहे कोण आहे? ओळखीचा आवाज आहे.
ए बाबा किती झाले, जाम बोल झाले बाबा.
हे असं उद्या घेऊ तिकडं. काय रे, उद्या घे तिकडं, उद्या घे तिकडं.
हे किती पिशील झाले तू अजून? तरी किती पिशील? ऍक्टिंग काय करतो आता तू? किती पिशील अजून? तसा चालला तुझा आता.
बोल ना.
मित्रांनो, सोडा आहे काय असं काय नाही, काय असे छंद आम्हाला नाही असतील ते बाकीचे, पण ते आम्हाला छंद नाही असले. आणि हे सोडा आहे हे
सनीला छंद, सनीला छंद फक्त ह्याचा आहे.
हा पाण्या
कसला आहे आता?
तो आपण टाकून देऊ कसला तरी.
आम्ही हे सोडा आहे, सोडा हे चिनू
प्रथमेश भोंडकर यांना फक्त पोरींचा छंद आहे. #फणस डोंगरी.
सनी एवढा एवढा असं वाटत नाही. 4 ग्लास प्यालास. हा बघा वाचकला चालू आहे.
या ग्लासात तुझी लिस्टीप लागली, या ग्लासात तुझी लिस्टीप आहे.
1 2 3 आणि 4.
हे बघ, त्याला लिस्टीप लावून भेटतो रात्री.
असू दे ना या.
शे हो नाही
हा
शे कोबरे, शे चार चौघात तुझी इज्जत काढली.
मग
त्याच्या आधी ऐकलंस का? त्याच्या आधी ऐकलंस?
Praveen sir, Praveen sir,
तो आला. चल घबऱ्या चल.
Praveen sir कसा?
मित्रांनो आता आम्ही सोडा आणि आईस्क्रीम खाल्ली.
काय म्हणतात, काय म्हणतात?
बाहेर आलो
बाहेर आलो आणि गाडी चालू ना होईल.
काय
गाडी चालू होत ना तरी धक्का मारतो.
कोण बोलला गाडी चालवत नाही?
गाडी चालू दे नाही काय नाही दाखव.
दाखवली राजदा एक पाऊल फोटो टाक. नाही गाडी चालवत बोल. बघते पुढे टाक पाऊल. साईडला साईडला चिनू, साईडला साईडला.
हा चालेल. त्यात मी उलटा बसलो गाडीवर, पहिल्यांदा गाडी उलटा बसलोय. लहानपणी असं हे चाले करायचो, आता मोठेपणी हा मग तेच आता मोठा झालंय बघा उलटा.
आता मला
अरे आता बिर्याणी पाहिजे काय काय बिर्याणी पाहिजे काय? जा जा जा. हा मोरा गाडीची मजाच करतोय. गाडीत पेट्रोल फुल केलाय त्यांनीच, गाडीत पेट्रोल फुल केलाय आणि तो गाडीची मजा करतोय. गाडी फालते त्याची पेट्रोल लागते फालता.
2 दिवस गाडी तरी भाड्याने घेतली, पेट्रोल टाकून.
हो रे,
2 दिवस चालवतो गाडी, गाडीवरून उतरत नाही.
2 दिवस गाडीचा पिटा पाडला त्यांनी अक्षरशः.
2 दिवस ते गाडीवर उतरत नाही, घरी झोपायला गेला तरी गाडी घेऊन झोपलेला.
<laughs> गाडीवर झोपतोय.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
आणि मित्रांनो, पहिली गोष्ट, मामीला मम्मीला माहितीच नसेल की आम्ही इकडे आलो तर बेनला. आईला आ?
वाटलं पोरं
हो, आईला बोललो आम्ही आईस्क्रीम म्हणजे असे रोडत आलो चालायला, तर मॅक्सिमम घरी गेला असेल. आणि आम्ही ही गाडी पण नाही आणली, घरी पण नाही गेलो चावी घ्यायला गाडीची. रात चावी आणले. आईला वाटत असतील आहेत पोर, आहेत तो रोडवर, आहेत पोर रोडवर आहेत तर पोर.
आईला सांगून आम्ही आलो, रस्त्यावर चाला चाललो, चिनूची हाईट वाढवते मग.
हो. आणि मित्रांनो, हा ब्लॉग जर आईने बघितला ना, आई 100% मग काय ना काय बोल. काय रे थांबलो आमच्या ती. हो.
चला थांबला इथं.
ए, तुमच्या घरात काय R15 आयशी आम्हाला.
आता विषय असा झाला आता, आता रात्री गाडी घेऊन झोपलेला,
हो.
उद्या घेतली गाडी. बारा बारा ते थांबलो. काय कुठं
मग पोलिसांनी काय घाला असता?
पोलिसांनी आवाज काढला असता.
कसा आवाज काढला असता? बघा मित्रांनो, पोरी आला तर मुद्दा हा गाडी घ्याय रेस करतोय. हा दिसला ना, दिसला. ए, कारवाई करा. हा गाडीचा मालक आहे वाटचा, गाडीचा मालक आहे वाटचा.
गाडीच्या आवाजात पाच धक्का झाला.
हो. आ? ए रायता, गाडी उडव, गाडी उडव, गाडी उडव भाई. Once more, once more. हा उडव. आ.
झाला.
चकना चकना झालेला मित्रांनो.
भाजी मग मी बघितला.
ए, ए, तो
डोलं तकलं झालेलं.
त्याचं असं सनी, तुला काय वाटला?
अरे नुसतं ऍक्सिडेंट, डोले तकलं आलेलं.
हा बघ ते मास, अहो डोले पूर्ण इथपर्यंत आलेले.
डोलं डोलं.
असं डोळे असं पूर्ण चकणं केलं त्यांनी.
अरे काय बिझनेसचा विषय काढला याचा.
बघितलं डोलं. ए वंचलो. ए, साजगाव कुठे आहे? साजगाव, साजगाव
पनवेलच्या रोडला.
हल्ल्यातला हल्ल्यात कुठे आला? बघा मित्रांनो, वरती कसला वाटतंय बघा एकदम.
या सोडलं.
हात बी सोडतो भाई, ऐकत नाही. हो, हात सोड. दाखव मित्रांनो, दाखव तुम्हाला कुठे झाले, कुठे झाले दोन्ही पण. महिला गाडी स्लो घ्या जरा. अहो काय मित्रांनो, हाच तो एजी फार्म. या ठिकाणी एक जण ऍक्सिडेंट झाला, त्याचा पाय मोडला आणि दुसरा हाय दाखवतो पण दाखवतो, त्याला रक्त बिक्त पार पडलेला, म्हणजे एकदम असा वाईट वाट होता. तो पण दाखवतो मला कुठं झाला. हे असं आता रॉंग साईड, त्यामुळे ऍक्सिडेंट जास्त होतात. हा जो बॅनर आहे, बॅनर आहे, इथंच तो ऍक्सिडेंट झाला, पण त्या साईडला झाला तो. तर चुकी वाटत त्याच पोराची होती, त्यामुळे काय नाही. ते का तिथं आहेत बघा लोक, बघा तिथं झालाय तो. आता इथं आम्ही आलो आमच्या स्टॉपला, मस्त मागाच्या जागेवर. ह्याच रोडला गाडी चालू करत होतो. मित्र, आता आपल्या स्टॉपवर आलो आणि ह्या आपल्या दोन गाड्या मागं उभ्या आहेत. आता आपण जाऊ डायरेक्ट घरी जाऊ. मामे काय बोलते बघू, मामे 100% बोलल एवढा वेळ का. चला, त्यांच्या गाडीचा आवाज आलाय. काले, अरे काय भाई लोक बोलो गाडी खाली जाय शिलो म्हणून गाडी थांबलोय तुम्ही. पण आला हा आमचा होता पहिला मॅक्स
तुमचं होतं पहिला म्हणजे.
अरे चिकर आहे, बरोबर आहे.
रोडवर हा आलता.
बरोबर काय ना जास्त गाडी आपण पैसे बी.
ए बा, अरे तुला भाई, तुला काहीच नाही आणलं भाई. ही हा बोलते मला काय आणलं का नाही? अरे काय पोरांनो,
चल एक एक दोन गेम होते पटकन.
काय गेम करायचं आता
बाय बाय.
पबजी.
वेल
भाई? पबजी नंतर दोन शब्द सांग काय.
हा हा,
पबजी एक नॅचरल गेम आहे, ही नैसर्गिक गेम आहे आणि तुला ती जमत नाही.
तुला ती जमत नाही.
अवा वन साइड कधी म्हण या वन साइड मुतरू.
हा, ती तारला अशी हलवल्यावर आवाज येतो माहिती तुम्हाला? तारला हलवल्यावर तसा आवाज मध्ये येतो याच्या फोन मधून.
कसा वाला येतो त्या ह्या मागं.
आता मित्रांनो घरी आलो, बघू आता आई काय बोलते.
ए, तुला घालणार आहे.
काय नाही बोलत, तुला बोला.
नाही मित्रांनो, या सगळी जण.
अरे घेऊन गेला आवडेल, दिसत नाही आमची.
कशाला या येऊन
चला मित्रांनो, ब्लॉग हा इथेच एंड करतो आणि ब्लॉग
मस्त आम्ही शॉर्ट मध्ये एकदम मिनी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केलाय.
हा
कॉन्टॅक्ट भेटला आम्हाला गाडी मुलं.
आणि कॉन्टेंटचं नाव सनीची गाडी बंद पडली, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट झाला.
<laughs> त्यांची गाडी पण पडली 100%.
ठीक आहे, तर चला मित्रांनो.
चला बाय, I love you.